आना होगा, आना होगा, आना होगा. होश में तुमको आना होगा, आना होगा, आना होगा. दुर्गा भाऊ संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. सचिन भाऊ संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. शंकर भाऊ संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. ऐंशी वीस रद्द झालंच पाहिजे, झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. वैद्यकीय यंत्रणा मेलावर येणार आहे का? जवाब दो, जवाब दो, जवाब दो. वैद्यकीय यंत्रणा निघाली का नाही? जवाब दो, जवाब दो.
वैद्यकीय शिक्षण विभागातर्फे जो नर्सिंगच्या विद्यार्थ्यांसाठी जो निर्णय घेण्यात आलेला ऐंशी वीसचा पॅटर्न नोकर भरतीसाठी, तर याचा हे विद्यार्थी विरोध करत आहे आणि त्यांच्या विरोधामध्ये एन एस यू I त्यांच्या खांद्याला खांदा लावून उभा आहे. हा लिंग लिंगावर आधारित जो वैद्यकीय शिक्षण विभागाने जो निर्णय घेतला आहे तो असंवैधानिक आहे. संविधानामध्ये प्रत्येकाला समसमानता आहे, आपल्याला आपण सगळे जाणून आहोत. तर आम्ही लवकरात लवकर हे पूर्ण राज्यभर आंदोलन घेणार आहोत आणि हा निर्णय मागे घेण्यास भाग पाडू नक्कीच.
हर्षवर्धन सपकाळ यांच्याशी बोललो, त्यांचा फोन येणार आहे दहा मिनिटामध्ये. मी त्यांना सगळं तुमचं हे प्रश्न त्यांना सांगतो, नियोजन सांगतो, तुम्ही पण त्यांच्याशी बोला. नंतर शहर जिल्हा काँग्रेस कमिटी तुमच्या सोबत खांद्याला खांदा लावून रस्त्यावर उतरण्यास तयार आहे. तुम्ही फक्त सांगा काय करायचं. या कलेक्टरला आपण बसू देऊ, या कलेक्टर जे तुमची छळ करत आहे ना त्याला आपल्या रस्त्यावर फिरू देऊ नये आपण. कारण तुम्ही सांगा फक्त काय करायचं. शहर काँग्रेस कमिटी तुमच्या सोबत असेल. सांगा कोणत्या मुख्यमंत्रीला रोका या रस्ता रोको करायचं, पालकमंत्रीला करायचं, ते तुम्ही फक्त नियोजन करा आणि सांगा. आमची पूर्ण टीम, जिल्हा काँग्रेस कमिटी व शहर काँग्रेस कमिटी, आमचे पूर्ण पदाधिकारी तुमच्या सोबत इथे बस. मी पण बसणार तुमच्यासोबत. जोपर्यंत तुमचा निर्णय होत नाही तोपर्यंत मी पण बसणार इथे आता. कारण कलेक्टरचं बघतो आता, कारण कोणा कोणाला सांगून तुम्ही ऐंशी टक्के आणि वीस टक्के करतात, तुमच्या घरचा राज आहे का? हा, संविधान मागत नाही,
आणि सर आम्ही फुकट फुकट नोकऱ्या नकोय सर आम्हाला, आम्ही फुकट मागत नाही आहोत.
ते आपण एक होऊ देणार नाही. आता तुमच्या सोबत काँग्रेस खंबीरपणे उभी आहे, त्याची काळजी करू नका तुम्ही. तुम्हाला जे सपोर्ट लागेल ते मी करणार आहे, समजलं?
औरंगाबाद जिल्हाधिकारी कार्यालय समोर आज तीन दिवसापासून मेल नर्सचे विद्यार्थी या मागणीसाठी की आपल्या संविधानाने आपल्याला समानतेचा हक्क दिलेला आहे, लिंगभेद हे आपल्याकडे कानून कायदा नाही आहे, तरी पण सुद्धा शासनाने संविधानाची पायमल्ली करून नर्स भरतीमध्ये शासनाच्या वतीने ऐंशी टक्के महिलांना आणि फक्त वीस टक्के पुरुषांना संधी देण्याचं काम, नोकरी देण्याचं काम करण्याचा जी आर निर्णय घेतलेला आहे. त्या निर्णयाच्या निषेधार्थ किंवा तो निर्णय बाद करून पन्नास पन्नास टक्के समानतेचा, महिलांना पण पन्नास टक्के नोकरी आणि पुरुषांना पण पन्नास टक्के नोकरी देण्याच्या साठी परत तो जी आर रद्द करून पन्नास टक्के करावा यासाठी आज छत्रपती संभाजीनगरच्या जिल्हाधिकारी कार्यालय समोर आज तीन दिवसापासून हे विद्यार्थी बसलेले आहेत. तीन विद्यार्थ्याची प्रकृती पण खालवली आहे. शासनाने दुर्लक्ष केलेलं आहे की तीन दिवसापासून ह्या विद्यार्थ्यांचे मेडिकल करण्यासाठी, मेडिकल चेकअप करण्यासाठी कोणताही प्रशासकीय अधिकारी, डॉक्टर इथे आलेला नाही. कलेक्टर ऑफिसच्या वतीने कोणताही नायब तहसीलदार, तहसीलदार, आरडीसी त्यांचं निवेदन किंवा त्यांचे म्हणणे ऐकण्यासाठी आलेला नाही. यावरून शासन आणि प्रशासन या विद्यार्थ्याकडे किती दुर्लक्ष करतंय याच्यावर दिसून येतं. म्हणून आज आम्ही काँग्रेस कमिटीच्या वतीने शहर अध्यक्ष आमचे शेख युसुफ भैया यांनी आम्हाला तात्काळ फोन करून सर्वच काँग्रेस कमिटीच्या पदाधिकाऱ्यांना, एनएसयूआयच्या पदाधिकाऱ्यांना, विद्यार्थ्यांना इथं बोलवून या विद्यार्थ्यांना समर्थन दिलेलं आहे. जोपर्यंत हा शासन निर्णय परत होत नाही, जोपर्यंत या विद्यार्थ्याला न्याय मिळत नाही, तोपर्यंत आम्ही असं ठरवलं आहे, युसुफ भैया, आम्ही असं सर्वांनी ठरवलं आहे की आम्ही या विद्यार्थ्यांसोबत या आमरण उपोषणाला पाठिंबा देऊ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.